नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? बऱ्याच लोकांना पुरी खायला खूप आवडतं, परंतु ती तेलकट होते ना, त्यामुळे करणं टाळलं जातं. पुरी लाटायला देखील खूप कंटाळा येतो. म्हणूनच आज आपण न लाटता गोल गरगरीत पुरी चुटकी सरशी करणार आहोत. आता ती कशी, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहावाच लागेल. छान खमंग खुसखुशीत आणि तेलकट पुऱ्या न होण्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये काही टीप आणि ट्रिक सांगितलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये मी गच्च दाबून भरून 1 कप ह्या ठिकाणी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता कप नसेल ना तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने साहित्य घेऊ शकता. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा. आता बारीक रवा नसेल ना तर जाड रवा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. 1 टेबलस्पून बेसन म्हणजे चणाडाळीचं पीठ. बेसन घातल्यामुळे पुऱ्या छान खमंग अशा होतात आणि बारीक रवा घातल्यामुळे खूप वेळ पुऱ्या टम्म फुगलेल्या अशा राहतात. पुरीला छान कलर येण्यासाठी 1 टेबलस्पून पिठी साखर, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. पुऱ्या छान खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये 2 टेबलस्पून रिफाईंड तेल घालून हे तेल आपण कडकडीत गरम करून घेऊयात. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत अशा होतात. तर ह्या ठिकाणी कडकडीत तेलामध्ये मी थोडासा रवा टाकून बघते. रवा छान तेलामध्ये फुलला ना तर समजायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपण पिठामध्ये घालून सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्रित करून घेऊया, कारण की तेल हे खूप गरम आहे. मैद्याचा जराही वापर न करता छान खमंग खुसखुशीत अशा ह्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार होतात. तेल हलकंसं थंड झाल्यानंतर हाताने आपण सर्व तेल पिठाला व्यवस्थित लावून घेऊयात. ही स्टेप करणे अत्यंत आवश्यक आहे. आता पिठाला तेल व्यवस्थित लागल्यानंतर अशा प्रकारे पिठाची मूठ वळली की समजायचं ह्या पिठामध्ये आपण जे मोहन घातलेलं आहे ना ते परफेक्ट असं पडलेलं आहे. आता त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून चपातीपेक्षा घट्टसर असं पीठ मळून घ्यावं. पीठ खूप सैलसर असं मळलं ना तरी देखील पुऱ्या खूप तेल पितात, त्यामुळे पीठ छान घट्टसर मळून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पीठ मळताना थोडे थोडेसे पाणी टाकूनच मळून घ्यावे. तर या ठिकाणी घट्टसर असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता अर्धा तास त्यावरती झाकण ठेवून आपण हे पीठ भिजायला ठेवूयात, जेणेकरून जो रवा आपण पिठामध्ये घातलेला आहे ना तो देखील छानपैकी फुलला जाईल.
तर या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे आणि जो पिठामध्ये आपण रवा घातलेला ना तो असा वरती दाणेदार असा दिसत देखील नाही, छानपैकी पिठामध्ये तो भिजलेला आहे. आता पुरीचा आकार कितपत लहान किंवा मोठा करायचा आहे ना त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यावेत. आज मी पुऱ्या तर करणार आहे परंतु त्या न लाटता. आता तुम्ही म्हणाल ते कसं, ते तुम्हाला पुढे कळेलच. चला तर आपण ह्या पिठाचे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. तर आज मी ह्या पुऱ्या तुम्हाला पापड मशीनवरती करून दाखवणार आहे. तुमच्याकडे पापड मशीन नसेल ना तर रेग्युलर ज्याप्रमाणे आपण पुऱ्या लाटतो ना त्याप्रमाणे या पुऱ्या लाटून घेतल्या तरी चालेल. प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून त्यावरती एक गोळा ठेवून अशा प्रकारे मी पुरी ही करून घेतलेली आहे. पापड मशीनवरती पुऱ्या केल्यामुळे पटकन अशा पुऱ्या तयार होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता तुमच्याकडे पापड मशीन नसेल ना तर पुऱ्या तुम्ही लाटून घेतल्या तरी चालेल, परंतु लाटून घेताना ह्या पुढील टीप जरूर लक्षात ठेवा. त्यातली पहिली टीप, पुऱ्या लाटताना अजिबात आलटून पलटून अशा लाटू नयेत. पुऱ्या खूप जाड आणि खूप पातळसर अशा देखील लाटू नये, मध्यम जाडीच्याच त्या लाटून घ्याव्यात. खूप जास्त वेळ पुऱ्या लाटून ठेवू नये, 2-3 झाल्या ना लगेच त्या तळून घ्याव्यात, नाहीतर त्या हव्या तशा अजिबात फुलल्या जात नाही. आता पुऱ्या तयार करताना खूप कडकडीत असं तेल अजिबात गरम नसावं आणि तेल गरम करावं परंतु ते मध्यम आचेवरच.
पुरी तळताना एका बाजूने पुरी छान तळून झाल्यानंतर लगेच ती पलटी करून दुसऱ्या बाजूने तळून घ्यावी. तेलामध्ये पुरी टाकल्यानंतर सतत आलटून पलटून पुरी तळायला गेलात ना तर पुरी खूप तेल पिते.
साखर टाकल्यामुळे या ठिकाणी पहा पुऱ्यांना कलर किती सुंदर असा आलेला आहे. आणि एकदा तुम्ही मी दाखवल्या पद्धतीने पुऱ्या केल्या ना तर प्रत्येक पुरी टमकन अशी फुलली जाईल, अजिबात ती खाली बसणार देखील नाही. अशी टमकन फुगलेली पुरी आणि त्यासोबत थंडगार श्रीखंड म्हटलं ना तर बेतच एक नंबर. आणि बेसन घातल्यामुळे या पुऱ्या खायला तर इतक्या सुंदर अशा लागतात ना, विचारूच नका. तर कधी कधी काय होतं, पुरी केली जाते परंतु थंड झाल्यानं लगेच तेलकट होते, परंतु ह्या पुऱ्या अजिबात थंड झाल्या तरी देखील तेलकट अशा होत नाही. दिसायला पहा किती सुंदर अशा पुऱ्या दिसत आहेत ना. जवळपास या ठिकाणी मला पाऊण तास झाला पुऱ्या करून, तरी देखील छान टमकन अशा फुललेल्या आहेत, अजिबात त्या खाली बसलेल्या देखील नाही. आणि तुम्हाला पाहूनच कळालं असेल अजिबात एकही पुरी तेलकट देखील झालेले नाही. तुम्ही देखील अशाच प्रकारे गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या ह्या गुढीपाडव्याला नक्की करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. फक्त मी सांगितलेल्या टीप आणि साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवलं ना तर तुमच्या देखील पुऱ्या अशाच खमंग आणि खुसखुशीत अशा होतील. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.